माजी गृहमंत्री आणि महाविकास आघाडीचे नेते अनिल देशमुखांच्या कारवर दगडफेक झाल्याची घटना घडली. नागपुरातील कटोला जलालखेड महामार्गावरील बेलफाट्याजवळ काही अज्ञात व्यक्तींकडून ही दगडफेक करण्यात आली होती. या घटनेत anil deshmukh हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी कटोलच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. नरखेड येथील सांगता सभा आटोपून माजी गृहमंत्री anil deshmukh हे कटोला येथे येत होते. anil deshmukh हल्ला प्रकरणात 4 अज्ञात आरोपींवर हत्येचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्यात 2000 पोलीस तैनात आहेत. फॉरेन्सिक टीमकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली, तर कायदा आणि सुव्यवस्था मोडणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं. माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर त्यांना रात्री नागपूरच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. anil deshmukh यांची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी पोलिसांनी DYSP दर्जाच्या अधिकाऱ्यांची नेमणूक केली असून 4 अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील काही तास anil deshmukh यांना डॉक्टरांच्या देखरेखीखाली रुग्णालयातच ठेवण्यात येणार आहे. कटोला येथील तीनखेडा बिष्णूर मार्गाने परत येताना जलालखेड रोडवरील बेलफाटेजवळ काही व्यक्तींनी त्यांच्या कारवर मोठ्या प्रमाणात दगडफेक करत हल्ला केला होता. यात anil deshmukh गंभीर जखमी झाले होते. या हल्ल्याप्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल झाला असून दरम्यान ज्या रुग्णालयात देशमुखांना उपचार सुरू आहेत त्या रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली.